मी DB Sungar, ग्राम महसूल अधिकारी अंकलगे, तालुका अक्कलकोट. माननीय तहसीलदार अक्कलकोट विनायक मगरराव साहेब यांचे निर्देशानुसार व मार्गदर्शनानुसार सद्यस्थितीमध्ये भीमा नदीपात्रामध्ये 2.5 लाख क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे मौजे अंकलगे, तालुका अक्कलकोट येथील जुन्या गावठाणामध्ये पाणी शिरलेले असून त्यामुळे होणारे बाधित जे कुटुंब आहेत त्या कुटुंबांना अंकलगे येथील नवीन गावठाणामध्ये स्थलांतरित करण्यात आलेले आहे. त्यानंतर या स्थलांतरित कुटुंबामध्ये एकूण 4 कुटुंबे असून व्यक्ती 15 आहेत. तरी अंकलगे गावातील नागरिकांना, जुन्या गावठाणातील नागरिकांना माझी नम्र विनंती, आवाहन राहील की पाण्याचा विसर्ग जो आहे तो वाढ होत आहे. त्यामुळे जुन्या गावठाणातील नागरिकांनी खबरदारीचा उपाय म्हणून त्यांच्या त्यांच्या सुरक्षित स्थळी किंवा नवीन गावठाणामध्ये जे आपण केंद्र स्थापन केलेलं आहे तेथे जाण्यात यावे असे मी आवाहन करतो.